संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या शाहीफेक आणि मारहाणीच्या हल्ल्याने मराठा समाजात तीव्र संताप पसरला. या हल्ल्याच्या निषेधार्थ मराठा समाजाच्या विविध संघटनांनी राज्यभर बैठका आयोजित केल्या. अशीच एक बैठक सोलापूर येथे पार पडली, जी गोंधळ आणि हाणामारीत रूपांतरित झाली. या गोंधळाचे कारण आणि जन्मजय राजे भोसले यांचा यात काय संबंध आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट येथे फतेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या एका कार्यक्रमात प्रवीणदादा गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जन्मजय राजे भोसले होते, जे स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक आहेत. कार्यक्रमादरम्यान शिवधर्म प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी आणि विशेषतः दीपक काटे याने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर शाई फेकली आणि त्यांच्या गाडीची तोडफोड देखील केली. हल्ल्याचे कारण म्हणजे प्रवीणदादा यांनी स्वामी समर्थांबद्दल कथित अपमानजनक टिप्पणी केल्याचा आरोप आणि छत्रपती संभाजी महाराजांचा संभाजी असा एकेरी उल्लेख केल्याचा रोष. दीपक काटे हा भाजप युवा मोर्चाचा प्रदेश सचिव असल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे या हल्ल्याला राजकीय रंग मिळाला. गायकवाड यांनी हा हल्ला त्यांच्या पुरोगामी विचारसरणीमुळे आणि संभाजी ब्रिगेड व बामसेफला लक्ष्य करण्याचा कट असल्याचा आरोप केला. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याची नैतिक जबाबदारी घेण्याचेही म्हटले. या हल्ल्याच्या निषेधार्थ पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात मराठा समाजाची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड यांसह इतरही सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीत pravin gaikwad यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधाच्या पुढील भूमिकेवर चर्चा होत असताना रोहित फावडे या एका वकील कार्यकर्त्याने आपल्या भाषणात जन्मजय राजे भोसले आणि त्यांचा मुलगा अमोल राजे भोसले यांचा उल्लेख केला. त्यांनी असा आरोप केला की दीपक काटे यांनी हल्ला करताना जन्मजय राजे भोसले यांच्या मुलाशी म्हणजेच अमोलशी संपर्क साधला होता. हा एकेरी उल्लेख आणि आरोपामुळे जन्मजय राजे आणि अमोल राजे यांचे समर्थक संतप्त झाले आणि बैठकीत जोरदार घोषणाबाजी आणि गोंधळ सुरू झाला. हा गोंधळ काही वेळातच हाणामारीत रूपांतरित झाला. रोहित फावडे यांनी जन्मेजय भोसले यांच्यावर केलेल्या आरोपांमुळे भोसले समर्थकांनी फावडे यांना मारहाण केली. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी जन्मेजय राजे भोसले यांनी हल्ल्याच्या वेळी नैतिक जबाबदारी घेऊन तक्रार दाखल करायला हवी होती अशी नाराजी देखील व्यक्त केली. यामुळे दोन्ही गटांमध्ये तणाव वाढला आणि लाथाबुक्क्यांचा प्रकार घडला. पोलिसांनी हस्तक्षेप करून फावडे यांना बाहेर काढले आणि भोसलेंचे समर्थक निघून गेले. नंतर पोलिसांच्या सुरक्षेत ही बैठक पुन्हा सुरू झाली. जन्मेजय राजे भोसले यांचा pravin gaikwad यांच्यावरील हल्ल्यात थेट सहभाग होता याबाबत कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही. मात्र ते हल्ल्याच्या वेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचा असा दावा आहे की त्यांनी हल्ल्याच्या वेळी तात्काळ तक्रार दाखल करून जबाबदारी घ्यायला हवी होती. प्रवीणदादा गायकवाड यांनी जन्मेजय राजे भोसले यांच्यावर टीका करताना म्हटले की त्यांनी अक्कलकोटमधील वंगणफेक हल्ल्याचा विषय योग्य रीतीने हाताळला नाही. गायकवाड यांनी आरोप केला की जन्मेजय राजे भोसले यांनी त्यांचा विश्वासघात केला. हल्ला झाला तेव्हा कार्यक्रम पूर्णपणे चालू राहिला आणि हल्ल्याच्या घटनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेले. त्यांनी असे म्हटले की हा हल्ला माझ्या पुरोगामी विचारांमुळे झाला आणि मी जिवंत आहे ते फक्त माझ्या कार्यकर्त्यांमुळेच. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील हल्ला आणि त्यानंतर सोलापूरच्या बैठकीतील हाणामारीने मराठा समाजातील अंतर्गत मतभेद आणि राजकीय तणाव पुन्हा एकदा समोर आले आहेत. जन्मेजय राजे भोसले आणि त्यांच्या मुलाचा उल्लेख हा गोंधळाचा केंद्रबिंदू ठरला. या घटनेने विचार स्वातंत्र्य, सामाजिक सलोखा आणि मराठा समाजाच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाने हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणात पोलीस तपास काय दिशा घेतो याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. मराठा समाजाने या घटनेतून एकजुटीने पुढे जाण्याची गरज आहे, जेणेकरून असे प्रकार भविष्यात टाळता येतील.